पण अभिनेता बघणारा महेश हा एखादा वकील किंवा त्याच्या बाजूने शिक्षण घेणारा कसा काय झाला?
अरे, नुसतं वकील काय घेऊन बसलायस, मी तर डॉक्टर सुद्धा होऊ शकलो असतो.
अच्छा.
म्हणजे तशी संधी आली होती मला, पण मी ठरवलं नाही, आपल्याला एका जेन्युइन डॉक्टरचा चान्स घालवायचा नाही आहे. कारण MBBS करून का मी डॉक्टरी करणार नव्हतो. माझं ठाम एक ध्येय होतं का आपल्याला सिनेमात ॲक्टिंग करायची आहे, फिल्म मेकर व्हायचं आहे. आणि मी त्या हिशोबाने BSc पूर्ण केलं. BSc पूर्ण केलं ते सुद्धा मायक्रोबायोलॉजी घेऊन. म्हणजे काय, मायक्रोबायोलॉजी हा माझा आवडता विषय आणि तो मला सोपा वाटायचा, म्हणून मी तो विषय घेऊन BSc पूर्ण केलं. BSc पूर्ण झाल्यावरती माझी सिनेमात याची स्ट्रगल सुरू झाली होती, पण माझ्याकडे सिनेमात इतकं काम नव्हतं. मग बेकार का बसून राहायचं, मग काहीतरी केलं पाहिजे. मग सगळ्यात सोपं काय तर LLB. <laughs> म्हणून LLB पूर्ण केलं. नुसतं पूर्ण नाही केलं तर 2 वर्ष चक्क प्रॅक्टिस सुद्धा केली. तुला सांगतो एक गंमत, म्हणजे मी हायकोर्टामध्ये एक केस आर्ग्यू करत होतो आणि जोरात जोरात आर्ग्युमेंट्स केले. इतके आर्ग्युमेंट्स केले की मी अगदी थकून गेलो. जज पण इम्प्रेस झाला. जज मला म्हणाला, "Mister Kothare, you argued very well, but I am sorry, I have to convict your client." <laughs> तर मी आपली कागद गोळा केली आणि जाऊ लागलो. इतक्यात माझ्या बाजूला एक फार सिनियर ॲडव्होकेट होता. तो मला म्हणाला, "Son, you have got the makings of a great lawyer." मला हा चक्क शाप वाटला, कारण मला काय वकील राहायचं नव्हतं, <laughs> कारण मला ऍक्टिंग करायची होती. I was a born actor.